मला का असतं? मी आज स्पेलिंग मस्त. एक, दोन, तीन, चार, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 18, 91, 92, 93, 94, 94, 96, 95, 99,
हाय उमेश दादा, नमस्कार.
या सर्व लवकर लवकर लवकर. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? उमेश दादा बोला, बाकीच्यांनी पण कमेंट करा लवकर लवकर. या फिरते माझ्या मग पर तिलाच मी घेरलं, मग पाहून. लाईक करा, कमेंट करा लवकर लवकर. भाई साहेब नमस्कार. नमस्कार. भुजल कुंभ नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का तुमचं जेवण वगैरे? वैदू गुड मॉर्निंग आहे काय ओ my आता? गुड मॉर्निंग ओ my. जेवली का ओ my वैदू? काय चालू आहे मग? आमच्या इकडे आज कडक ऊन आहे. दुनिया फिरते माझ्या मागं. हाय अक्रम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताईसाहेब नमस्कार म्हणायचं होतं मला पण, मग मी पण तुम्हाला नमस्कारच बोलले ना.
हां, तुम्ही भाई साहेब म्हटलं. बरं बापा, बरं, काय हरकत नाही. बोला पटपट पटपट बोला. ओम पवार, लाईक डन करा. दोनच लाईक आहेत. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. राजू राठोड, हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण? कायचा गेम वर व बाप्पा. फोड बस त्याच्यावर कंपासवर. बोला रे पटापट पटापट, लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. दोनच लाईक आहे. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्याने सब करा. काही बी बोलता, इकडे तर पाऊस चालू आहे. नाही, आमच्या इकडे नाही, खरंच नाही पाऊस. अक्षू दादा हाय, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. अक्षू दादा, जेवण झालं का? आतापर्यंत होता फुरफुर फुरफुर चालू आणि आता ऊन आहे. अचानकच ऊन येते, अचानकच पाऊस येते, असं आहे माय. लगेच ऊन, लगेच पाऊस. आता ऊन आहे, आतापर्यंत आला भुरभुर. शुभांगीताई नमस्कार. नमस्कार अक्षू दादा. अक्षू दादा, जेवण झालं का? सकाळी होती ऊन इकडे. नाही, इकडे सकाळी भुरभुर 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 चालू होतं आणि आता ऊन आहे सध्या. असं आहे माय आमच्या इकडे. आमच्या इकडे अलगच आहे माय भाषा. हिंदी असल्यामुळे लिहिण्यात थोडा घोळ झाला होता. बरं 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 बरं, काही हरकत नाही. हो, जेवलो मी ताई. तुम्ही जेवले का? हो हो अक्षू दादा, माझं पण आत्ताच जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. जेवण केलं, लाईव्ह चालू केली. लाईक डन करा. पट.
सीसीवर लोक एवढे कमी झाले ना लयच, काऊन काय माहिती माय, काय नजर लागली माय कोणाची, नजर कोणाची लागली माझ्या यूट्यूब लाग बाई.
कोणाची लागली तुला?
ते दार लाव रे.
जाऊ दे ना, मला दिसत नाही मग.
ताई, माझं नाव जनार्दन आहे. बर जनार्दन दादा, बोला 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 बोला. ओम पवार दादा, बोला बोला. बारीकसाठी पाहिलं नाही का काही तिकडे? नाही ना, ते जमूनच नाही राहिलं. ते होत नाही म्हणते, ते तिकडूनच आणावं लागते म्हणते तुम्हाला. असा घोर झाला आता, म्हटलं काय करावं आता, काय डोकं नाही चालू राहिलं. काय करावं, काय करावं? आणावं लागते म्हणे, पोस्टानं बोलावं नाही तर काहीतरी करा म्हणे तुम्हीच, असं आहे ते.
W U W U W U D X लिहून नाही, एक्स.
यक्स.
वाय. वाय ना.
जय बाळूमामा, जय मल्हारदाई साहेब, जय बाळूमामा, जय मल्हार. पोस्ट मागवा मग, पोस्टानेच मागवते आता, पोस्टाने मागवते आता. त्यांनी पण दिलं पाहिजे ना, असं आहे ना. त्यांना काहीतरी सांगावं लागतं ना, मग देते, तसे देत नाहीत ना ते पण, तिकडचे पण. लाईक करा रे भाऊ हो. सीसीवर एकदम कमी झाले माय, खत्रीसारखंच झालं माय वैदू माय आता काम. आपलं चॅनल खत्रीसारखं झालं बाई वैदू. नजर कोणाची लागली व माय, खत्रीची लागली का व माय?
मम्मा, एक्सचं काय असतं? एक्स व्हायचं.
व्हायस.
छोटा व्हायचं, छोटा.
अमोल दादा हाय, नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का अमोल दादा जेवण?
Y Y Y.
हो का अमोल दादा, बरोबर. हा व्हाय तिकीटले पुरत नाही जायला.
सांग ना वायचं.
तेच आहे, म्हणूनच आहे ना. जाणं येणं काय आता नाही पुरत बाप्पा, पहिल्यासारखं आहे का आता? तिकीटला पुरत नाही ना, तेच तर आहे, तोच घोर झाला.
सांग ना मम्मा, सांग ना.
जाणं येणं म्हटल्यावर 2-3 हजारच पाहिजे जायला.
सांग ना.
तुला व्हाय सांगून राहिली ना?
अरे वायचं
हो, व्हायच व्हायच.
नाही ना, वायचं छोटा आहे म्हणून राहिलं.
लाईक करा बाबा, कमेंट करा लवकर लवकर. चला चला, लाईक डन करा. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. ये दोस्ती नहीं जोड़ेंगे. कोणत्या वर्गात गेला बारीक? पहिलीला, पहिलीला आहे ना यावर्षी.
बच्चा मस्त बच्चा.
झोपले का सगळे जण?
डोळे बंद, डोळे बंद करू. झोपले का सगळेजण?
तुम्ही लोकांनी सारा घोळ केला. निरा उन्हाळा झोप काढली आणि आता असं करून बसले. त्यावेळेस डोकं नाही नव्हतं ना तुमच्या भावाले. तुमच्या भावाचं डोकं जाग्यावर नव्हतं ना.
तिने फक्त रंग खेळत होतो.
तुमच्या भावानं सारा घोर केला. काय करू आता?
तो घर कमवाय, घर कमवाया.
घर गमवाय म्हणते तुमचा भाऊ, घर गमवाय. घर गमवाय म्हणते तुमचा भाऊ, घर गमवाय.
आणि पैसे घालते ना रंग पुरे.
<laughs>
मालूम मामाचा भाऊ.
शिवांश, तुमचा भाऊ घर गमवाय म्हणते, घर गमवाय. काही कामाना धामाचा.
हा.
डोकं नाही चालत ना त्याचं.
मामाचं डोकं नाही चालत पण नाही पाहिजे. है ना मम्मा?